आयज प्रेस आपोपे मुख्य कारण म्हणल्यार कालच एक स्टेटमेंट आयलो जी संघटना म्हणून आपण गोयात वावरताली मिशन पॉलिटिकल म्हणून तेणें म्हणलें की आपला तेंको जो असा तो इंडिया एलायसा पण इतलेंच म्हणणें आसा की इंडिय एलायंस म्हणजे पहिली सात काँग्रेसीतच सपोर्ट करता तितूंत भितर नवीन भाजप भाजपाक किंवा इतर पक्षांना सपोर्ट कर कारण ते जे लोक असतात ते काँग्रेसीतच वावरताले किंवा इतर पार्टी ववरताले हातून खबंधच येना दुसरी गोष्ट आणि एक म्हटलं त्यांनी की भारतीय जनता पार्टीन धोका दिला म्हणून म्हाका जाय की भारतीय जनता पार्टीच्या सरकारा आमकां आयज दोन हजार एस एसटीचं स्टेटस मेळ्ळो त्याच्या नंतर दोन हजार बारा दोन हजार बारा आमचे जे सरकार आयले मनोहरभाई पर्रीकर त्या सरकारा भितर आमचे आजचे जे सभापती असा रमेश तवडकर त्यांनी जो वेगवेगळे स्किमी हाडल्यात आमच्या एस टी लोकां खातीर साधारणशे पंचवीस स्किमी त्यांनी लॉन्च केल्यो बारा ते सतरा पर्यंत हे सगळे भारतीय जनता पार्टीनेच दिला आत्ता जर वचत हो जाल्यार आमचे आत्ता डॉक्टर प्रमोद सावंत आसा हेणी आमचे खातीर जे पॉलिटिकल खातीर जो आमची मागणी आसली ती आय सेंटर जे आमचे डेलिगेशन गेले डेलिगेशना भितर हे सगळे लोक असले आज जे उल ते लोक असले लोग लोक डेलिगेशन असले त्यांच्या सगळ्या समक्षा आणि येणाऱ्या काळात ते पॉलिटिकल रिझर्व्युशन हातून काही भारतीय जनता पार्टीन कोणक फटक धोका दिलो असं प्रश्नच ना कारण त्यांनी पहिली तुमच्या माध्यमातल्या लोकांना सांगले की हे जे लोक असा हे काँग्रेसीत भाषा तीच असतली या संदर्भात भारतीय जनता पार्टी फाटल्यान पूर्ण जे समाज जो आसा एस टी समाज असा आम्ही कुवी गावडा कुणबी आणि वेळी हे जे लोक असा हे पूर्ण भारतीय जनता पार्टी बरोबर असतात आज आम्ही फक्त एक केपेचेच लोक बसले असा अशे आमच्या शेकड्यांनी कार्यकर्ते पूर्ण भारतीय जनता पार्टी बरोबर काम करतात एक्टिवली काम करतात आज आमच्या नऊ झेडपी आसात पूर्ण भारतीय जनता बरोबर असा कितलेशे आमचे सरपंच असतात कितलेशे आमचे पंच असतात हे सगळे भारतीय जनता पार्टी बरोबर आज ऍक्टिव्हली काम करतात आणि सगळ्यांनी निश्चय केलेला असा की दक्षिणेक आणि उत्तरेक आमचे जे दोन्ही सीट असा गोयचे एका मेक्झिमम आमचा जो वोट असा साधारणशे एक लाख अंशी हजार आज आम वोटींग आम्ही गोयात तातूंतले मॅक्झिमम वोटींग जे ते भारतीय जनता पार्टी पडटले हातूंत खंयच दुबाव ना आणि सगळ्या लोकांनी ठरलेले असा की ह्या आम्ही भारतीय जनता पार्टी बरोबर रावतले एक सांग फाटल्या दिसून एक मिशन पॉलिटिकल रिजर्वेशन असा जो ग्रुप असा त्यांच्या भितर पहिलेच फटाफट झाले आता जे पहिले जॉन फेर्नाडीस ते सरले आता ग्रुप खंयचो म्हणटा तुम्ही आता तांकां हांवें एडवोकेट जॉनाचो एक स्टेटमेंट पळयल्लो कारण हे जे दो दोग जाण आसा रुपेश आणि रामा रामा काणमोळकर ताणें मिशन पॉलिटिकल म्हणून हातूंतल्यान काडून उडयल्लें आसा ते ताणें ते, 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 ते प्रेसाक समोर सांगलें की बाबा हे लोकां हेजे फुडें ह्या पौल, मिशन पॉलिटिकल ना म्हाकाय खबर ना त्या खंयच्या आदाराचेर उलयता म्हाका येना तें आजून पर्यंत खबर ना पूण म्हाका दिसना कारण हे ह्या लोकांचे सार एकठांय ना आतां एडवोकेट जॉन काँग्रेसचा पैलून कार्य करता असॉग्रेसीक सपोर्ट करतो हातून नवीन असं काय तो कारण म्हणूक शकना किंवा न्यूट्रलप शकता दुसरे एक मुद्दा नमूद करत एक नावालेली संस्था उटा असा उटा भीत आज गोमंतक जो संस्था समाजाचे बाकीचिएट असा आता उटान पहिलं क्लियर केले असा की आमचा पूर्ण तो भारतीय जनता पार्टी म्हणून हातून आणि ना मिशन बोल्टिका तू कितले जाण असा तसे संघ आठ संघ असतात उत्तम नाही मिशन पॉलिटिकल रिझर्वेशन असतात मिशन पोल्टिका पण ते त्यांचं एजेंडा वेगळा असू शकता कारण ते पहिले ठरवून आले ना तर यांचे कोणतरी इन्फ्लुएंस आवे फाटी दोन तीन प्रेसा सेम सांगितलं असं की यांचे कितीतरी एजेंडा वेगळा होता त्यांना इलेक्शनचे काय ध्यान नसले पण त्या वेळ सांगले कारण ते कोणतरी इन्फ्लुएंस करतालो मका जेव्हा डिबेटिंग असला त्यांनाही सांगले आहे की यांचे इन्फ्लुएंस करून ते लोकांमध्ये वयताले कारण ते भारतीय जनता पार्टी किंवा आमच्या समाजाचे बरे जाऊचे असे के विचार करू न सगळ्या ऑर्गनायझेशन हे सपोर्ट केला असं म्हणते ते आता सगळं ऑर्गनायझेशन कसं असतं पण एक ऑर्गनायझेशनात पाच असू शकता पन्नास असू शकता आता ती ऑर्गनायझेशन जर मी डिक्लेअर केली बाबा ह्या ऑर्गनायझेशन इतकं लोक असतात ऑर्गनायझेशन कोण करू शकता आता ते कोण असा खबर ना ऑर्गना सगळ्या ऑर्गनाईज दाखवता पण खूप पेपरान असा कोण कोण असा ते कळणार नाही मान तशी सवळ वागणे आमक भारतीय जनता पार्टी की या समाजात त्याचा काहीच फरक पडतो एक समाज आता एसटी समाज जो असा कोण म्हणता सगळे बीजेपी बरोबर असा बरोबर कोण ना अशी तुमची मत हाव सांगतो का मॅक्सिमम हा म्हणना की शंभरातले शंभर मे बी असत एक दोघ जण कोण असत तुम्ही मुद्दम ऑर्गनायझेशन जर पळे तर भारतीय जनता पार्टी पार्टीकडे जितले ऑर्गनायझेशन आज असत ह्या क्षणांत जें आसा न्ही तितल्या काँग्रेसी कडेन तुमी नांव घेवन सांगाली म्हाका बाबा हो ह्याच समाजाचो लिडर थंय काम करता म्हण एक्टिवली तेंचे कडेन एक तरी म्हाका असो मनीस दाख्या आमदार सोडून दिती एक तरी बाबा पंच बाबा आपूण ह्या एक्टिवली काँग्रेसीक काम करता अशें दाखयया न्ही म्हाका

अशे उठा संघटने उठा संघटने आम एफिलेटेड आसा पण आम्ही संघटने माहिती प्रेस कॉन्फरन्स तुमची बेसिकली कशा आम्ही पार्टी म्हणून लागे असा भारतीय जनता पार्टी लागे असा हे सगळे भारतीय जनता पार्टी लागे असले कार्यकर्ते असा त्या संदर्भात मी प्रेस आता तुम्ही म्हणलो की दर तो तुमका 2003 नाव मिळालो झाले तुमको रिझर्वेशन मिळपा 12 वर्ष किती लागली बरोबर असा 2003 ना पाचक आमचे सरकार गेले त्याच्यानंतर सरकार काँग्रेसचे आले मध्ये काळात काय जाऊन आले

आता जे असा कायद्यान जर आमका सारखे प्रोसिजर करून जर आमका एस टी पॉलिटिकल रिझर्वेशन मेळटा तर हातून चुकीचे काय नाही हेची पहिली प्रॉमिस केले सी एमला प्रॉमिस केले सेंट्रला प्रॉमिस केले एस टी दर्जे दिलो हे प्रॉमिस परत एकदा तुम्हाला फुलफिल जातले आमच्या एस टी समाजा अशेच तुम्हाला ना एस टीचं दर्ज नाही म्हणजे तुम्ही पॉलिटिकल रिझर्वेशन म्हणता एस टीचा दर्ज ऑलरेडी असा नाही पॉलिटिकल रिझर्वेशन पण पॉलिटिकल बारा वर्ष झाले पॉलिटिकल रिझर्वेशन मोठा पॉलिटिकल रिजर्वेशन शकता हंड्रेड पर्सेंट दुखाव ना